श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण भगवद्गीतेचं अध्ययन करीत आहोत, भगवद्गीतेचा अभ्यास करत आहोत. या अगोदरच्या सत्रामध्ये आपण पाहिलं, श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगत आहेत की तू लोकसंग्रहासाठी कर्म कर. लोकसंग्रह हा शब्द प्रयोग भगवंतानी दोन वेळेस उच्चार केलेला आहे. भगवंताला लोकसंग्रह फार प्रिय आहे, म्हणून ते लोकसंग्रहाचा वारंवार शब्दाचा वारंवार वापर करतात. शास्त्रामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या वारंवार येतात, त्या फार महत्त्वाच्या असतात. ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात त्या गोष्टी शास्त्र सांगत असतं, नेहमी सांगत असतं, वारंवार सांगत असतं. याचा अर्थ असा की केव्हा तरी आपल्या मनावरती त्याचा परिणाम व्हावा आणि आपण तशा प्रकारे वागावं. तर श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला लोकसंग्रहासाठी कर्म कर असं सांगत आहेत. अगोदरच्या सत्रात आपण ते पाहिलं. आता आणखी एक सिद्धांत, फार महत्त्वाचा सिद्धांत श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगत आहेत. तो श्लोक असा आहे, प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वशः, प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. अहंकार विमूढ आत्मा कर्ताहमिति मन्यते. म्हणजे प्रकृतीच्या गुणाने, प्रकृतीचे जे तीन गुण आहेत, सत्व, रज आणि तम, हे आपण अगोदर पाहिलेले आहेत. ह्या तीन गुणांनी कर्मे होतात. परंतु मनुष्य, मूढ मनुष्य, ते मूढ हा शब्द वापरतात, मूढ मनुष्य अहंकाराने तो समजतो की मी कर्म केलं, मी कर्म केलं असं मनुष्य, मूढ मनुष्य समजतो. परंतु त्याला समजत नाही की हे जे काही कर्म तो करतो ते प्रकृतीच्या तीन गुणातर्फे होत असतात. मनुष्य हा नगण्य आहे या कर्म करण्यामध्ये, फार छोटा व्यक्ती आहे, लहान आहे. तर श्रीकृष्ण महाराज सांगतात, हे अर्जुना, तू कर्म कर, परंतु हे समजू नको की मी कर्म केलं, प्रकृतीच्या गुणाने कर्म होत असतं. आता ज्ञानेश्वर महाराज पण ज्ञानेश्वरीमध्ये एक उल्लेख करतात, ते पण काय म्हणतात बघा, तैशी शुभाशुभे कर्मे, तैशी शुभाशुभे कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्ख मतिमृते मी करता म्हणे. म्हणजे जे काही शुभ आणि अशुभ कर्म आहेत मनुष्य करतो, शुभ पण कर्म किंवा अशुभ कर्म पण ती प्रकृतीच्या धर्मानुसार होत असतात. परंतु मतिमंद मूर्ख मनुष्य आहे तो काय समजतो की मी करता आहे, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. त्याप्रमाणे श्रीकृष्ण महाराज पण म्हणतात, हे अर्जुना, प्रकृतीच्या गुणाने कर्म होत असतं, तू स्वतःला समजू नको की मी करता आहे, तर अशा प्रकारे तू कर्म कर, असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात आणि ज्ञानेश्वर महाराज पण म्हणतात. आता आपण एक उदाहरण घेऊ, प्रकृतीच्या गुणाने कसे कर्म होतात ते. आपण एक घर बांधतो, आपण काय म्हणतो, मी घर बांधलं, मी घर बांधलं. आता त्या घरासाठी काय असतं, विटा लागतात, सिमेंट लागतं, पाणी लागतं, वाळू लागते आणि लोखंड सळ्या लागतात. आता काय प्रत्येकाचे गुणधर्म आहे, दगड आहे, वीट आहे, त्याचा गुणधर्म आहे कठीणपणा, पाण्याचा गुणधर्म आहे शीतलपणा. नंतर पाणी ज्यावेळेस आपण सिमेंटमध्ये घालतो तर सिमेंट काय होतं, घट्ट होतं. तर अशा प्रकारचे प्रत्येकाचे गुणधर्म आहेत. वाळूचा गुणधर्म वेगळा आहे, खडीचा गुणधर्म वेगळा आहे. हे ज्यावेळेस एकत्र होतात, हे सगळे गुण एकत्र मिळतात, त्यावेळेस कॉन्क्रीट तयार होतं. हे आपला सर्वाचा अनुभव आहे. तर हे गुण कुठून आले? हे सर्वाचे गुण हे प्रकृतीतून आले. त्यांची प्रकृती आहे. प्रकृती आपण पाहिलेला आहे की स्वभाव, प्रकृती म्हणजे त्याचा स्वभाव, दगडाचा स्वभाव आहे, पाण्याचा स्वभाव आहे, या सर्वांनी मिळून कॉन्क्रीट तयार केला. मग सळ्या आल्या. अशा प्रकारे हे प्रकृती आहे. दुसरं आणखीन काय की मी जरी मालक असलो त्या घराचा तर मी काही बनवत नाही. मग बनवतो कोण? बरेच कर्मचारी बनवतात, बरेच कारागीर बनवतात. ते सर्व मिळून 15-20 लोक मिळून ते घर तयार करतात. आता अशा प्रकारे हे आता मी काही सिमेंट तयार केलं नाही आहे, मी काय दगड निर्माण केला नाही आहे, मी काय वाळूच निर्माण केली नाही, परंतु हे प्रकृतीतून मिळालेलं आहे. म्हणून श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, जरी तू घर बांधलास तू काय केलास? फक्त पैसे दिलास, तू काहीच केला नाहीस. कर्मचाऱ्यांनी घर बांधलं, प्रकृतीनं सर्व सामान दिलं आणि तो संयोग झाला आणि त्या संयोगानं घर बनलं. अशा प्रकारे त्यामध्ये तुझं आहे महत्त्व, असं नाही आहे की तुझं महत्त्व नाही आहे, परंतु तिच्यामध्ये नगण्य आहे, फार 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 कमी आहे. आता एवढ्या ह्याच्यामध्ये जर बघितलं की मी कुठं येतो, मी फक्त पैसे देण्यामध्ये तेवढा आहे, तो एवढाच नगण्य आहे. हे साधं उदाहरण. आता आपण शेतकरी आहोत. शेती का आपण काय म्हणतो, मी सोयाबीन 100 गट्टे 150 गट्टे सोयाबीन काढलं. अरे तू कसं काढलास? ज्या जमिनीमध्ये हे सोयाबीन पेरलो आपण, ती जमीन कुणाची आहे? तुझी आहे का? ती प्रकृतीची आहे. तिला पाणी दिलं, पाणी तू निर्माण केला का? नाही, प्रकृती निर्माण केला. मग ही हवा, हे सूर्यप्रकाश, हे काय मी निर्माण केलं नाही आहे. आणि या सर्वाचा ज्यामुळे संयोग होतो त्यावेळेस सोयाबीन तयार होतं. मग ते सोयाबीन झाल्यानंतर तिच्यावरती आपण खात घालतो, कीटकनाशक, हे सर्व बाहेरून आणलेलं आहे, हे प्रकृतीतून आलेलं आहे. नंतर सोयाबीन कापायला वेगळे मनुष्य आहेत, तिची रास करायला वेगळे आहेत, ते घरी आणण्यासाठी ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, बैल आहेत. मग या सर्वाचा मिळून आपण ते सोयाबीन तयार होतं आणि सोयाबीन घरी आणतो. पण आपण काय म्हणतो, मी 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 सोयाबीन 100 गट्टे 150 गट्टे काढ. याचा आपण जर विचार केला तर मी तिच्यामध्ये किती लहान आहे. आता आपण मुला मुलीचं लग्न करतो बघ, तिच्यावरून समजेल त्या लग्नामध्ये किती लोक झटतात हो. कोणी मंडप घालतं, कोणी लाईटची व्यवस्था करतं, कोणी जेवणाची व्यवस्था करतं, कोणी सतरंजा अंथरतं, कोणी खुर्च्या लावतं. असे कित्येक लोक तिच्यामध्ये काम करतात. आणि पण आपण काय म्हणतो, मी केलं, मी केलं, असा हा अहंकार आहे. का असतं बघा, लग्न होण्याच्या अगोदर आपण भगवंताला प्रार्थना करत असतो. मनुष्य हा स्वार्थी आहे. लग्न होण्याच्या अगोदर भगवंताला म्हणतो, देवा काही कर, माझ्या मुलीचं लग्न चांगलं होऊ दे. मग रोज तो मारुतीच्या मंदिरात जातो, दर्शन घेतो आणि रोज देवाला म्हणतो की माझ्या मुलीचं लग्न चांगलं होऊ दे. आणि एक वेळेस लग्न पार पडलं, लग्न छान होतं, मस्त होतं. मग लोक येतात, भेटतात, अहो साहेब लग्न फार चांगलं झालं, लग्न फार चांगलं. मग त्यावेळेस मी काय म्हणतो, मी केलं, मी केलं लग्न. तो विसरला देवाला त्यावेळेस. असा स्वार्थी मनुष्य आहे. तर या लग्नामध्ये मी नगण्य आहे. किती लोकांनी तिच्यामध्ये झटलं, किती तो अन्नापासून, झाडण्यापासून, मंडपापासून, जेवणापासून, पत्रवाळी उचलण्यापासून पुष्कळ लोकांनी काम केलं. परंतु आपण काय म्हणतो किंवा मी काय म्हणतो, मी लग्न केलं. हा जो अहंकार आहे. आता एक साधं उदाहरण घेऊ. आपण दिवा लावतो ना, त्याच्यामध्ये काय असतं, एक दिवा असतो, मग तेल असतं किंवा तूप असतं, वात असते आणि काडीपेटी. आता हे सर्व मिळून हे दिवा लागतो. ती वात आहे, तो तेल आहे, काडीपेटी आहे. मग काडीपेटीनं काडी ओढली की आग तयार होते. हे गुणधर्म आहेत काडीपेटीचे किंवा काडीचे की घर्षण झाल्यानंतर आग निर्माण. ह्याला काय म्हणतात, प्रकृती. त्याचा स्वभाव, तेलाचा स्वभाव आहे जळणे किंवा तुपाचा स्वभाव जळणे आहे. ते वात बुडवले, मग दिवा लावतो. मग आपण काय म्हणतो, मी दिवा लावला. हे बघा, दिवा हा 8-10 घंटे जळत आहे, तो मी लावला. अरे तू फक्त काडी ओढण्याचं काम केलास, दुसरं काही केलं नाही. कापूस तूप तयार केलास का? तूप तू आणलास का किंवा तयार केलास का? ती काडीपेटी तू बनवलीस का? नाही. मग मनुष्य हा अहंकार आणि म्हणतो की मी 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 मी. हा जो अहंकार मोठा आहे, फार मोठा आहे. जन्मापासून ते मरेपर्यंत आपल्यावरती प्रकृतीचा प्रभाव असतो. मनुष्याची वाढ आहे. आता आपण अन्न जेवण करतो, ते अन्न काय आपण बनवलं नाही. त्या अन्नामध्ये जी ऊर्जा आहे, जी ताकद आहे, कस आहे, तो आपण काही तयार केला नाही. परंतु ते अन्न खाल्ल्यानंतर ते पचतं. ते पचवण्याचं काम पण आपण करत नाही. आपल्याला माहीत पण राहत नाही की ते अन्न पचत आहे. म्हणजे याचा अर्थ काय, प्रकृती तयार अन्न पचवते, त्याचा रस तयार करते. त्या रसाचं रक्त होतं, मांस होतं, हड्डीमध्ये बनतं. तर अशा प्रकारे अन्न, साधं अन्न आपण जेवण करतो, ते अन्न आपण पण बनवत नाही आहे आणि त्याचं पचन पण आपण करत नाही. आपल्याला न कळत ते पचतं. हे सर्व का होतं? प्रकृती. म्हणून श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगत आहेत, रे बाबा, हे जे काही तू करतोस ना, तू स्वतः करत नाहीस, प्रकृती करते, प्रकृतीमुळं होत असतं. अहंकार हा फार मोठी गोष्ट आहे. मी मी मी. आता अहंकाराबद्दल सविस्तर आता बोलणार नाही आहे, नंतर केव्हा तरी आपण बोलू. श्रीकृष्ण महाराज अहंकाराबद्दल काय म्हणतात ते नंतर आपण सविस्तर चर्चा करू. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, मी मी म्हणजे अहंकार. मी म्हणतो ना, मी केलं, मी केलं, त्याला अहंकार म्हणायचा.
आता आणखीन एका ठिकाणी बघा, एक वेळेस आपण अगोदरच्या केव्हा तरी प्रवचनामध्ये आपण सांगितलं होतं की भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात, कर्म करण्यासाठी 5 गोष्टीची गरज आहे. कर्म करण्यासाठी 5 गोष्टीची गरज आहे. हा श्लोक केव्हा तरी आपण एका प्रवचनामध्ये घेतला होता. 5 गोष्टी कोणत्या? अधिष्ठान म्हणजे जागा पाहिजे, कर्म करण्यासाठी कोणती तरी एक जागा पाहिजे. मग स्वतः मी कर्म करणारा कर्ता पाहिजे. नंतर कर्म करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे साधनं लागतात, ते साधनं पाहिजे. मग ते वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया असतात, ते क्रिया करावं लागतं. आणि शेवटी दैव, दैव म्हटलं तर प्रकृती म्हणू शकतो. या सर्वाचा मेळ झाला की कार्य होतं. पण आपण काय म्हणतो, मी केलं, मी केलं. अरे बाबा, या 5 गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कार्य होत नाही. तिच्यामध्ये तू किती लहान. आता आपण उदाहरण अगोदर घेतलेलेच आहेत बरेच उदाहरण. तर तिच्यामध्ये मी जो आहे कर्म करण्यामध्ये फार नगण्य आहे. आता संत महात्मे जे लोक काय करतात बघा, संत महात्मे काय म्हणतात की कर्म मी करत नाही, मी फक्त निमित्त आहे. भगवंत माझ्याकडून कर्म करून घेतो, मी निमित्त आहे. कार्यासाठी पुष्कळ लोकांचं सहकार्य लागतं, कार्य होतं हे, परंतु मी निमित्त आहे. सर्व काही प्रकृती, तर प्रकृती म्हटलं तर एक भगवान म्हणू शकतो आपण, प्रकृती म्हणू शकतो. तर अशा प्रकारे श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत की हे अर्जुना, तू कर्म कर, परंतु त्याचा अभिमान बाळगू नको. आता आणखीन एक फार चांगला श्लोक श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत, मयि सर्वाणि कर्माणि, मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्य अध्यात्मचेतसः निराशी निर्ममो भूत्वा युधस्व विगतज्वरा. मयि सर्वाणि कर्माणि म्हणजे ते काय म्हणतायत, हे बघ, संन्यस्य अध्यात्मचेतसा, अध्यात्मचेतसा म्हणजे तू तुझं चित्त पूर्णपणे माझ्या ठिकाणी ठेव, माझ्या ठिकाणी ठेवून पूर्णपणे चित्त माझ्या ठिकाणी ठेव आणि कर्म कर, आणि ते कर्म मला अर्पण कर, कर्म कर आणि मला अर्पण कर. आणि हे बघ, आणि काय म्हणतात ते, निराशी निर्ममो म्हणजे आशारहित होऊन, निराश होऊन म्हणजे आशारहित, निर्ममो ममतारहित, आणि विगत ज्वरा, विगत ज्वरा म्हणजे मोह टाकायचा, आळस टाकायचा, ज्वर म्हणजे ताप, तापरहित होऊन म्हणजे तापरहित होऊन आणि ममतारहित होऊन आशापास टाकून तू युद्धाला उठ.
युधस्व असं म्हणतात. अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, हे सगळं कर्म जे आहे ते मला अर्पण कर आणि आशापास सोडून, ताप सोडून, ममता सोडून तू युद्धाला उठ. अर्जुनाने ज्यावेळेस पाहिलं होतं आपलेच भाऊबंद आहेत, त्यावेळेस त्याच्यामध्ये मोह निर्माण झाला होता, ममता निर्माण झाली होती. हे माझेच भाऊबंद आहेत, ही जी ममता होती ती ममता आडाली होती युद्धासाठी. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात की ममता रहित होऊन तू युद्धाला उठ, युद्धाला उठ असं बऱ्याच वेळेस श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगत आहेत. कारण आता या अगोदर सांगितल्याप्रमाणे की काही गोष्टी वारंवार श्रीकृष्ण महाराज सांगतात की त्या लक्षात राहावेत. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघू आपण. ज्ञानेश्वर महाराज या श्लोकावरती श्रीकृष्ण महाराजांनी जो श्लोक सांगितला त्यावरती ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा. तरी उचिते कर्मे आघवी तुवा आचरुणी मज अर्पावी परिचित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी. तर उचित कर्म करायचं आणि ती मला अर्पण करावी. तुवा आचरुणी मज अर्पावी, मला अर्पण कर आणि चित्तवृत्ती न्यासावी, चित्तवृत्ती माझ्यामध्ये ठेव, आत्मरूपामध्ये ठेव, माझ्यामध्ये ठेव आणि अशा प्रकारचं आचरण कर आणि ते कर्म मला अर्पण कर, असं ज्ञानेश्वर महाराज पण म्हणतात. आणि हे कर्म मी करता का आचरेन या अर्था ऐसा अभिमानी जने चित्ता रेवो देसी. म्हणजे मी कर्म केलं असं मनात ठेवू नकोस, हा अहंकार आहे असं ज्ञानेश्वर महाराज पण म्हणतात. आणि ज्यावेळेस तू कर्म मला अर्पण करशील, श्रीकृष्ण महाराज म्हणतात तू मला ज्यावेळेस कर्म अर्पण करशील तर कर्माचं बंधन तुला लागणार नाही, कर्माचं बंधन तुला लागणार नाही, तू कर्मातून मुक्त होशील आणि मला येऊन मिळशील. हे अगोदर पण श्रीकृष्ण महाराज म्हणाले होते की कर्म तू कर, ठीक आहे, सकाम कर्म कर, परंतु तिच्या फळाची अपेक्षा करू नको. हा केव्हा तरी एक श्लोक येईल त्यावेळेस आपण त्याचा जास्त विस्तार करू. सकाम कर्म कर परंतु तिच्या फळाची इच्छा करू नको. ते नाही जमलं तर माझ्यासाठी कर्म कर, आणि समजा माझ्यासाठी कर्म नाही करता आला तर तू जे काही कर्म करशील ते मला अर्पण कर. अशा प्रकारचं वेगवेगळे ऑप्शन्स म्हणतो आपण अर्जुनाला देत आहेत. आणखीन एक सांगतात की इंद्रियाचे इंद्रियाच्या विषयात, इंद्रिय जे आहेत आणि इंद्रियाचे विषय तिच्यामध्ये राग आणि द्वेष येतो. म्हणजे कसा याचा अर्थ असा की एक इंद्रिय आहे आणि इंद्रियाचा विषय आहे, त्याचा जर अनुकूल संयोग झाला म्हणजे जसं आपल्याला गोड आवडतं, म्हणजे जिभेला गोडीचा संयोग झाला, गोड पदार्थाचा संयोग झाला की गोड आवडतं, मग तिच्यामध्ये हे अनुकूल संयोग झाला तर तिच्याबद्दल प्रीती निर्माण होते, त्या मिठाईबद्दल प्रीती निर्माण होते. राग म्हणजे प्रीती, प्रेम. परंतु तेच जिभेला एकदम तिखट लागलं तर काय होतं की ही प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली, मग द्वेष निर्माण होतो. राग आणि द्वेष हे फार मोठे हे आहेत, भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तीमध्ये अडथळे आहेत. श्रीकृष्ण महाराज सांगतात की राग आणि द्वेष हे फार भक्तीमध्ये अडथळे आहेत. हे राग द्वेषाला तू बाजूला काढ. राग द्वेष फार मोठी गोष्ट आहे. याच्यामध्ये काय एक साधं उदाहरण सांगतो, नंतर त्याचा बरा थोडा विस्तार आणखी करू की राग द्वेष म्हणजे काय, आपल्या मनामध्ये असलेला मळ आहे. मी नेहमी एक उदाहरण देत असतो की गृहिणी जी असते ते दूध तापवते त्यावेळेस काय करते, खरकटं भांडं जे असतं ना ते धुते अगोदर. त्या खरकट्या भांड्यामध्ये दूध तापवत नाही. खरकट्या भांड्यात जर दूध तापवलं तर दूध फाटतं. मग ती काय करते, ते खरकटं भांडं जे आहे ते अगोदर धुते आणि मग दूध तापवते. तशा प्रकारे भक्ती करायची आहे आपणाला, कर्म करायचं आहे, नंतर ज्ञान प्राप्त करायचं आहे, परंतु मनामध्ये हे जे मळवट बसलेलं आहे, बऱ्याच प्रकारचं मळवट आहे मनामध्ये, जो कचरा बसलेला आहे तो अगोदर काढून टाकावा. ते काढल्याशिवाय तुम्ही कितीही भक्ती केली, कितीही तीर्थाटन केलं, कितीही पंढरपूरच्या वाऱ्या केल्या किंवा रोज मारुतीचं दर्शन घेतलं तर काही उपयोग होत नाही. जोपर्यंत आपलं मन शुद्ध होत नाही आहे तोपर्यंत या बाकीच्या गोष्टीचा काही उपयोग होत नाही. आता याची फोड आणखीन पुढच्या आपल्या प्रवचनामध्ये करू. हे प्रवचन आता इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.